दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. देव तुम्हाला सुखात आनंदात ठेवो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवो, हीच श्री गणेशांच्या चरणी प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. बाल, देव तुला म्हणत आहे, आजचा शुभ दिवस तुझ्यासाठी खूप ऊर्जेने भरलेला आश्चर्यकारक ठरणार आहे. बाल, तुझे जीवन अनपेक्षित आणि आशीर्वाद व दैवी मार्गदर्शनाने भरून जाईल. तुझ्यासाठी चमत्काराचे दरवाजे उघडणार आहेत, जी तू कधी कल्पनाही केली नव्हतीस. तुझे जीवन परिवर्तन होणार आहे. बाल, प्रथम तुझ्या जीवनात देवाची सतत उपस्थिती असल्याबद्दल देवाचे आभार मान. तुझे देवावर विश्वास असल्यास होय, माझा देवावर विश्वास आहे असे टाईप कर. देवाचे अतूट प्रेम, मार्गदर्शन तुझ्या सभोवताली एक संरक्षक कवच निर्माण करत असते. प्रत्येक आव्हानात, आशीर्वादात देव तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. देव म्हणत आहे, माझ्या प्रिय बाला, मी तुला माझ्या अमर्याद प्रेमाच्या सामर्थ्याची आठवण करून देऊ इच्छितो. माझे प्रेम बिनशर्त, अटल, शाश्वत आहे. बाल, तू कधी विचार केला आहेस का, तू पृथ्वीवर का आहेस? तुझ्या जीवनाचा मुद्दा काय आहे किंवा यानंतरचे जीवन काय आहे? बाल, माझ्याकडे या प्रश्नाचे उत्तर आहे आणि तू स्वतःसाठी सत्य जाणून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. बाल, तू या पृथ्वीवर आला आहेस तर या संसारात संसारपाशातून मुक्त होण्यासाठी सर्व जीवाच्या बाबतीत समदृष्टी ठेव आणि माझे भजन कर. मी संसारपाश छेदणारा आहे. बाल, कठीण वेळेत तुला असे वाटू शकते की खरोखर देव आहे का? देवाचे तुझ्याकडे लक्ष आहे का? देव तुझी सेवा स्वीकारतो आहे का? पण बाल, विश्वास ठेव, खरोखर देव आहे. तुझ्या आयुष्यात संकटे आली, पण ती संकटे तुझा काही बिघडू शकली नाहीत. देवाने तुमचे वाईट केले किंवा नाही असे म्हणत बसण्यापेक्षा माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला प्रत्येक संकटातून वाचवले आहे.
जेथे हात जाणार होता तेथे बोटावर निभावले. मला तुझ्या वेदना समजतात. देवाचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. देव तुझ्या सदैव सोबत आहे. बाल, तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. तू सर्व मार्गाने माझा स्वीकार कर. बाल, मी तुझे सर्व मार्ग खुले करन. विश्वासात स्थिर राहा. बाल, तू फक्त सत्पुरुषासारखा वाग. बलवान हो. तू जे काही करशील ते प्रेमाने कर. वैर सोडून दे. मी तुझ्यावर संतुष्ट आहे. मी सर्व कर्माचे फल देणारा आहे. बाल, मी तुझ्या मागेही आहे आणि पुढेही आहे. मी तुला सोडणार नाही. घाबरू नकोस किंवा निराश होऊ नकोस. बाल, माझ्याकडे तुझ्यासाठी काहीतरी चांगले आहे, त्यामुळे हार मानू नकोस. देव तुला सर्वात वाईट परिस्थितीतून बाहेर काढून तुला मोठा आशीर्वाद देऊ इच्छितो. तुम्ही जेथे आहात तेथे देव तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे घेऊन जाणार. देव म्हणतो, बाल, तू यशस्वी होऊ शकतोस. मी तुला एका कारणासाठी पाठवले आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो आहे. बाल, तू जे आहेस ते तू खूप सुंदर आहेस. तू असेच माझ्यावर प्रेम करत राहा. तुझे सर्व दुःख, संकटे, अडचणी माझ्यावर सोपव आणि तू निर्भय हो. माझ्या प्रिय बाला, नेहमी सकारात्मक राहा. मी तुझ्या सभोवताली पाठवलेली ऊर्जा, तिचा स्वीकार कर. आनंदात राहा. घाबरू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.